श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटतील. दोन मिनिटाचे हे व्हिडिओ, दोन मिनिटाचे हे स्वामी संदेश तुमचं पूर्ण आयुष्य सुखमय करतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये येणारी प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्त गुरूंचा अवतार असणारे स्वामी समर्थ यांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहा, त्याचे फळ कधी ना कधी आपल्याला मिळेल हे सगळे स्वामी भक्त आपण मानतो. स्वामी भक्तीमध्ये लीन होणारे भक्त नेहमी संकटातून तरतात असा स्वामी भक्तांचा विश्वास आहे. कितीही संकट आलं तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेल्या जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगत असतो, पण आपल्या आयुष्यात खरं काय बरोबर काय चुकीचं आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत. स्वामी समर्थांची महिमा ही अगाध आहे आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेल्या लीला ह्या खूप अफाट आहेत. त्यांनी केलेले कार्य हे सुद्धा खूप अफाट आहे. जीवनाचे सार समजून देणारे स्वामी समर्थांचे उपदेश आणि स्वामीचे विचार भक्तांच्या समस्याचे करतात निवारण निवारण. असे सदैव आपल्या पाठीशी ठामपणे असणाऱ्या स्वामी समर्थांनी आपल्यासाठी काय लिहिलं आहे ते आपण जाणून घेऊया. जर तुम्ही नंबर तीन सिलेक्ट केला असेल तर स्वामी तुम्हाला एक संदेश देतात की तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते न्याय देणे, फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्यांची दिशा चांगली असावी हे महत्त्वाचे. थोर व्यक्तीचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशा देत असतात. स्वामी समर्थ म्हणतात की तू तुझे कार्य करत राहा, तुला जे फळ आहे ते मी नक्की देणार. आपल्या पाठी जी काही दुःख आली आहेत, आपल्या पाठी जे काही संकट आहे ते स्वामींच्या नामस्मरणाने नक्की दूर होतील. ज्यांनी सहा नंबर सिलेक्ट केला आहे त्यांना स्वामींचा असा संदेश आहे विचारावर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेव, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेव, त्या सबबी बनतात आणि सबबीवर लक्ष ठेव, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवतात. ज्यांनी सहा नंबर सिलेक्ट केला आहे त्यांच्यासाठी स्वामींनी हा खूप मस्त संदेश दिला आहे. आपण जे बोलतो, जे विचार करतो त्याचप्रमाणे आपण वागतो. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा आणि जर आपण चांगले विचार करणार तर आपल्याकडून कृतीही चांगल्या घडतील. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे हे विसरू नका. तुम्ही कितीही संकटात असला तरी स्वामी तुमच्याबरोबर आहेत हा विश्वासच खूप मोठा प्रेरणादायक ठरतो. आता आहे नऊ नंबर. ज्यांनी नऊ नंबर सिलेक्ट केला आहे त्यांच्यासाठी स्वामींनी एक खूप छान असा संदेश दिला आहे. कोणाचीही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका समर्थशाली आहे की तो एका समस्यामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामी सांगतात की आपली परिस्थिती, आजची परिस्थिती कितीही वाईट असली तरी तू घाबरू नकोस, तुझ्या पाठीमागे मी सदैव आहे. आपल्या परिस्थितीनुसार आपण वागतो तसे दुसऱ्याच्या परिस्थितीनुसार त्याला कधीच हिणवू नये. कोणी गरीब किंवा कोणी श्रीमंत नसतं. गरीब आणि श्रीमंत असले तरी ते स्वामीच्या चरणी मात्र एकाच ठिकाणी जातात, स्वामीच्या केंद्रात जातात, स्वामींच्या मठात जातात. त्यामुळे मी श्रेष्ठ आहे, माझ्याकडे खूप संपत्ती आहे म्हणून त्याचा गर्व कधीच बाळगू नको. स्वामींचे असे नवीन नवीन संदेश आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आता रोजच ऐकायला भेटतील. तर I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामी समर्थांनी आपल्याला जे सांगितलं आहे ते त्याचं अनुपालन करा. प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक दिवशी, रोज जसं जमेल तसं स्वामींच्या मठात जा, नामस्मरण करा, घरामध्ये तारक मंत्राचं वाचन करा. तोपर्यंत स्वामींचं नाव मुखी ठेवा. श्री स्वामी समर्थ.